तनिष्काचा बर्थडे खूप छान साजरा झाला.
आम्हीच केला तो बर्थडे.
मामाने केला, त्यांनी काय
मस्त केलं.
काय मामाने केला? सगळं मामानेच केलं. आम्ही काय करतो इथे? मामाने केला सगळं बरोबर आहे.
तनिष्का पण सरप्राईज,
नाही, आम्ही काहीच करत नाही, माहेरचीच माणसं करतात काय सगळ्यांच्या.
तनिष्का सरप्राईज मस्त घेत होती एकदम ना तनिष्का.
आता मी नेलं म्हणून तिकडे बर्थडे झाला, नाही तर झाला असता का बर्थडे? काय तनिष्का, बरोबर ना? काय हा, अशीच मान हलवायची. आज तनिष्का आली आहे हेअर कटिंग करायला पत्तू काकाकडे, तिच्या लाडक्या. बघूया आता पत्तू काय करतोय. हे Divine सलून आहे alibag मधलं प्रसिद्ध सलून. जबरदस्त व्यक्तिमत्व प्रथमेश.
बाहेर कस्टमर वाट बघताय.
आणि बाहेर वेटिंगवर कस्टमर आहेत आमचे उठा रे.
केस कापलेले आहेत, पैसे दिलेले.
कस्टमर.
नको नको. पत्तू काय कुठला कट मारायचा तिला?
आता आपण ऍपल हेअरकट करतोय, ऍपल कट.
ओके, चालेल चालेल, व्हेरी गुड. खूप मेहनती मुलगा आहे आमचा alibag मधील बिचारा. किती वर्ष आली पत्तू तुला या लाईनमध्ये?
7-8 वर्ष.
7-8 वर्षाचा अनुभव आहे. ट्रेनिंग पण घेतले त्यांनी प्रोफेशनल. आणि कुठेतरी दुसरीकडे जाऊन काम करण्यापेक्षा स्वतःच्या alibagमध्येच स्वतःचं काहीतरी करावं या दृष्टिकोनातून त्याने व्यवसाय सुरू केला. त्याचे भाऊ, नाव काय आपलं?
सत्यजित साळुंखे.
हां, हाही कॉलेज शिकत शिकत हे काम शिकतोय. खूप खरोखर प्रभावी आहेत दोघंही, मानलं पाहिजे दोघांनाही. आणि आईवडिलांना खूप सपोर्ट करतात दोघंही. चांगली मुलं आहेत दोघंही, माझ्या संपर्कात असतात नेहमी. तरी बघूया आता तनिष्का.
हा, आता केस कापून घे.
हो चाल.
आता प्रॉपर घे दादू.
हा, कुठला आयफोन कट आहे हा प्रथमेश. खूप छान प्रकारे कटिंग करतो मुलगा, हेअर कटिंग. मी सुद्धा इथे येत असतो. हा, खूप केस वाढले होते आणि त्याच्यामुळेच हेअर कटिंग करायला आलो आम्ही. तनिष्काची आई सुद्धा आली इथे बघायला, निरीक्षण करायला. पत्तूकडे कधी कधी गरजू लोक पण येतात, तरी पत्तू त्यांना सहकार्य करत असतो. पत्तूचं असं डिमांड नाही आहे की मला एवढेच पैसे द्या. कधी अडीअडचण असेल तर हा, माझ्याकडून तर खूप.
आता बघा, ह्याचे झालेले आहेत 150. ह्या व्यक्तींचा फोटो बी कसा.
नको नको फोटो. किती? 150 त्याने दिले किती?
हा, तर त्यांनी दिले त्यात मी 60 80, 90 रुपये आहेत त्याने दिलेले.
90.
ठीक आहे.
60 रुपये डिस्काउंट.
त्याचं
ट्रेनिंगसुद्धा घेतलेली आहे त्यांनी प्रोफेशनली आणि ते ह्या क्षेत्रात 7 ते 8 वर्ष मागील काम करतात आणि आमच्या संपर्कात आहेत. मी सुद्धा इथेच येत असतो हेअर कटिंगसाठी. तरी तनिष्काचे सुद्धा ते आता हेअर कट करतात छान प्रकारे. तनिष्का, कसे कापतो पत्तो का केस? मस्त काय? हा, हिने मौन व्रत घेतलेला आहे. तनिष्काची मम्मी सुद्धा आलेली आहे देखरेख करण्यासाठी. शेवटी पैसे द्यायचा विषय आहे.
तनिष्काने जीभ केवढी बाहेर काढलेली आहे.
हो, तनिष्का खुश.